Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने वांगं भरलेलं वांगं करणार आहोत. कदाचित तुम्ही या पद्धतीने केलंसुद्धा नसेल कधी. आपण नेहमीच खूप जास्त वेगळ्या पद्धतीने भरलेले वांगे करतो आणि खूप वेगवेगळ्या रेसिपी देखील भरलेल्या वांग्याच्या आहेत. पण जर एकदा या पद्धतीने वांगं केलं तर नक्कीच बोटे चाटत राहाल, इतकी जास्त चविष्ट ही रेसिपी तयार होते आणि खूप जास्त वेगळी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. ज्यांना वांगं आवडत नाही तीसुद्धा अगदी बोटे चाटत खातील इतकं हे वांगं चविष्ट होतं. तर बघा, त्यासाठी इथे मी चार ते पाच वांगी घेतलेली आहेत. वांग्याचे आपल्याला देठं काढून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, देठ आपल्याला संपूर्णसुद्धा काढायचं नाही आहे, फक्त थोडंसं देठ आपल्याला इथे वांग्याचं काढायचं आहे आणि बाकीचं कट करून वांगं घ्यायचं आहे आपल्याला. ज्या पद्धतीने आपण भरलं वांगं करतो अगदी त्याच पद्धतीने इथे वांगी कट करून घ्यायची आहेत. तर बघा, आता बाकीची सर्व वांगी आता अशा पद्धतीने मी कट करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर आता इथे बघा, सर्व वांगी आपण कट करून घेते आणि वांगी कट केल्यानंतर लगेचच आपल्याला पाण्यामध्ये ठेवायची आहेत, नाहीतर मग वांगी काळी पडू शकतात. तर इथे बघा, अशा पद्धतीने वांगी पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहेत. आता एक प्लेट घेऊया. प्लेटमध्ये इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. कांदा तुम्हाला जितका बारीक कट करता येईल तितका बारीक हा कांदा कट करून घ्यायचा आहे. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. रेसिपी नक्कीच थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमचे एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं नवीन यूट्यूबरसाठी. यामध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे, पांढरे तीळ घातलेला आहे एक चमचा आणि गूळ घातलेला आहे. गूळ नक्कीच वापरा, कारण की गुळाने या रेसिपीला अजून जास्त चव येणार आहे भरपूर छान. जर गूळ नसेलच तर मग एक चमचा साखर घातली तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. दोन मोठे चमचे इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाल्याच्या ऐवजी तुमच्याकडे जर पावभाजी मसाला असेल किंवा मग किचन किंग मसाला असेल तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. दोन चमचे कांदा मसाला घातलेला आहे आणि एक चमचा इतपत धने घात धना पावडर घातलेला आहे. धने पावडर जास्तसुद्धा घालायची नाही, कारण की आपण कोथिंबीर आता सुरुवातीलासुद्धा वापरतोय आणि नंतरसुद्धा भरपूर कोथिंबीर वापरणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे.
तर आता हे छान असं मिक्स करून घेऊया. जर गुळाचा मोठा खडा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हाताने तो कुस्करून घ्या, म्हणजे व्यवस्थित गूळ मसाल्यांमध्ये मिक्स होतो. बघा, हाताने छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हाताने मिक्स करायचं नसेल तर तुम्ही चमच्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये एक चमचा इतपत तेल घालून घ्यायचं आहे. अगदी जास्तसुद्धा तेल घालायचं नाही, एक चमचा तेल पुरेसं आहे. तेल घालून घेतल्यानंतर लगेचच आपण मसाला पुन्हा मिक्स करून घेऊया. तर इथे पाहू शकता मसाला आपला छान तयार झालेला आहे. आता पाण्यामधून वांगी व्यवस्थित अशी निथळून घेऊया आणि यामध्ये तो मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना लक्षात ठेवा, अगदी दाबून दाबून आपल्याला मसाला भरायचा आहे, कारण की हा मसाला जास्तसुद्धा ओलसर नाही आहे, त्यामुळे अगदी दाबून मसाला भरायचा आहे. म्हणजे मसाला व्यवस्थित असा वांग्यामध्ये बसला जातो, घट्टसर असा मसाला भरायचा आहे. तर बघा, अगदी अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वांगी भरून घ्या. खूप जास्त चमचमीत ही वांग्याची भाजी होते. तुम्ही पाहुणे आल्यावर सुद्धा ही भाजी नक्कीच करून बघा आणि जर पाहुण्यांनी एकदा ही भाजी खाल्ली तर नक्कीच ते तुमचं कौतुक करतील, इतकी जास्त ही चविष्ट भाजी होते. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर बघा, इथं दुसरंही वांगं मी अशा पद्धतीने भरून घेते. ही वांगी करण्यासाठी शक्यतो छान लहान लहान वांग्यांचाच वापर करा, म्हणजे वांगी छान शिजतातसुद्धा आणि खायलासुद्धा छान लागतात. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण सर्व वांगी भरून घेतलेली आहे. आता हा मसाला उरलेला आपल्याला नंतर लागणार आहे. आता इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे तापत. कढईमध्ये मी दोन ते अडीच पळी इतपत तेल घालून घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घ्यायचा आहे. तेलाचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. मोहरी छान तडतडली की यामध्ये एक चमचा जिरे घालून घ्यायचं आहे आणि भरपूर असा लसूण ठेचून घालायचा आहे. लसूण ठेचून घातल्यामुळे भाजीला अजून जास्त चव येते, त्यामुळे नक्कीच लसूण ठेचून घाला. तुम्ही इथे लसूण न सोलता ठेचून घातला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, लसणाचा हलकासा कलर बदलत आलेला आहे, म्हणजेच गोल्डन झालेला आहे. त्यानंतर आपण ही वांगी यामध्ये सोडून घ्यायची आहे. वांगी सोडताना गॅस बारीक करा, मग लस नाहीतर मग लसूण आणि मग जी वांगी आहेत त्यातला मसाला आहे तो खाली लागू शकतो, त्यामुळे मीडियम गॅसच करा. आता वांगीसुद्धा थोडीशी परतून घेऊया आणि जो मसाला उरलेला आहे तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे.
तर बघा, अगदी झटपट आणि अगदी चविष्ट होणारी ही भाजी तयार होते. कोणतेही वाटण जास्त लागत नाही, मिक्सरचासुद्धा वापर लागत नाही. जर तुमच्याकडे अगोदरच शेंगदाण्याचा कूट केला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही ही झटपट वांग्याची भाजी करू शकता. आता ही वांगी छान मिक्स करून घेतली आहेत मसाल्यामध्ये. आता ज्या प्लेटमध्ये मसाला तयार केला होता त्याच प्लेटमध्ये इथे मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. तर अर्ध ग्लास इतपत आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता गॅस मीडियम ठेवून वांगी आपल्याला छान शिजून द्यायची आहेत. तर इथे बघा, एक सात ते आठ मिनटं मी मध्ये मध्ये चेक करत वांगी शिजून दिलेली आहेत. सात ते आठ मिनटामध्ये परफेक्ट अशी वांगी शिजली जातात आणि अगदी चमचमीत अशी आपली ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तर बघा, चमच्याने अशा पद्धतीने चेक करून पाहायचं आहे वांगी शिजली आहेत का नाही. तर वांगी आपली अगदी व्यवस्थित शिजलेलीसुद्धा आहे आणि छान ग्रेव्हीसुद्धा झालेली आहे. वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. तर ही अगदी चमचमीत अशी वांग्याची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जाता जाता एक लाईक एक सबस्क्राईब करून घ्या. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.